उत्तर आहे बी आसाम. पुढचा प्रश्न, भारत मंत्री हे नवे पद केव्हा तयार करण्यात आले? पर्याय पहा, ए 1860, बी 1857, सी 1858, डी 1856. उत्तर आहे सी 1858. पुढचा प्रश्न, ऑलिम्पिक दिन कधी साजरा केला जातो? आणि पर्याय पहा, ए 22 जून, बी 23 जून, सी 24 जून, डी 25 जून.